नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7,500 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7,500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7,500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7,500 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7,500 पार? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा 6,600 ते 7,200 च्या दरम्यान दिसत आहे. येत्या 30 दिवसाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढण्याची शक्यता जरी असली तर कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. येत्या 30 दिवसात कापसाचा बाजारभाव 7,500 पार होण्याची शक्यता दिसत नाही. येत्या 30 दिवसात कापसाचा बाजारभाव 6,700 ते 7,400च्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसत आहे.
यामुळे विक्रीचा विचार जर मनात येत असेल तर 7200च्या भावावर 25% करा कापसाची विक्री आणि त्यानंतर आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण टप्प्याटप्प्यानं केली कापसाची विक्री तर आपला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाडाला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.